काही दिवसापूर्वी आम्ही बाहेर हॉटेलमध्ये जेवायला गेलो होतो. त्यावेळेला पनीरची भाजी घेतली, पण ती काही मला टेस्टला आवडली नाही. म्हणलं ठरवलं त्याच वेळेला आपण आपल्या पद्धतीनं लय भारी अशी पनीरची भाजी बनवायची. खरंच हॉटेल किंवा रेस्टॉरंटपेक्षा एकदम भारी अशी ही भाजी तयार झाली होती. नक्की ट्राय करून पहा. श्रावण महिन्यामध्ये बऱ्याच वेळेला व्हेज भाजी बनवायची असते, त्यावेळेला पाहुणे येणार असतील किंवा घरी बनवायची असेल तर यावेळेला तुम्ही सणासुदीला अशी भाजी नक्की ट्राय करू शकता. या भाजीमधील सगळ्या वस्तू आपण घरातीलच वापरलेली आहेत, कोणत्याही गोष्टी विकत आणाव्या लागणार नाहीत. शंभर टक्के खात्रीने सांगते, तुमची भाजी या पद्धतीने बनवली तर हॉटेलपेक्षा खरंच भारी होणार आहे. तर चला बनवूया paneer lababdar, तेही जगातल्या अगदी सोप्या पद्धतीनं. चला तर आपण भाजी बनवायला घेऊया. सुरुवातीला आपण पनीरचा मसाला बनवणार आहोत. त्यासाठी मी कढईमध्ये एक ते दोन चमचे तेल घेतलेलं आहे आणि एक चमचाभर जिरं घातले. त्याशिवाय आपण आठ ते दहा पाकळ्या लसूण घातलेला आहे. यामध्येच आपण दोन उभे स्लाइस केलेले कांदे घालणार आहोत. सध्याचे कांदे खूप असे काळी काजळी आलेले असतात, त्यामुळे कांदे पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्यायचे आणि नंतर चिरायचे. कांदा छान गुलाबी रंग होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. यामध्ये आपण चार लाल मिरच्या घातलेल्या आहेत. तुम्ही इथं बॅडगी मिरच्या वापरल्या तरी चालू शकतात. कांदा छान भाजल्यानंतर आपण यामध्ये मोठे दोन टोमॅटो चॉप करून घातलेले आहेत. टोमॅटो लाल रंगाचे घ्यायचे म्हणजे ग्रेव्ही छान रेड कलरची होते. कांद्याबरोबर टोमॅटोही छान परतून घ्यायचे, छान मऊ झाले पाहिजेत. आणि आता यामध्ये आपण आठ ते दहा काजू घातलेले आहेत. काजू आपण भिजवूनसुद्धा घालू शकतो, परंतु बिन भिजवतासुद्धा छान ग्रेव्ही होते. मी ते इन्स्टंट ग्रेव्ही केली लगेच, त्यामुळे मी बिन भिजवता घातलेले काजू आहेत. आता आपण यामध्ये ही ग्रेव्ही लवकर मऊ व्हावी यासाठी आपण यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे. अगदी मॅशी झालं पाहिजे हे. आता आपण हे झाकून पाच ते दहा मिनटं याला वाफ काढणार आहोत. वाफ दिल्यानंतर हे मिश्रण छान मऊ झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आपल्याला या कांदा टोमॅटोची छान पेस्ट करायची आहे ग्रेव्हीसाठी. त्यासाठी आपण यामध्ये एक कपभर पाणी घातलेलं आहे आणि या पाण्यामध्ये आपण हे सगळं मिश्रण छान शिजवून घेणार आहोत की जेणेकरून पेस्ट एकदम छान झाली पाहिजे. पाण्यामध्ये ते मिश्रण छान शिजतंय तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया फोडणीची. इथं मी कटर घेतलेला आहे आणि कटरमध्ये आपण पहिल्यांदा आलं लसूण घालणार आहोत. इथं एक इंच आलं घातलेलं आहे मी आणि परत चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. शिवाय आपण इथं दोन कांदे घेतलेले आहेत चॉपरमध्ये आणि हे छान एकदम बारीक चॉप करून घ्यायचं. तुम्हाला जर बारीक चिरता येत असेल तर तुम्ही चिरूही शकता बारीक कांदा, परंतु चॉपरनं छान भाजी होते, मोठं मोठं राहत नाही अजिबात. चॉपरनंच केलं तर जास्त बरं पडतं. पाहू शकताय किती छान असं चॉपरनं आपलं कट झालेलं आहे. आता हे आपलं छान उकळलेली आपली ग्रेव्ही. आता आपण हे थंड करून घेणार आहोत आणि मिक्सरमध्ये छान वाटून घेणार आहोत.
सगळं मिश्रण आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेणार आहोत आणि एकदम हॉटेलमध्ये जशी फाईन पेस्ट असते तशी पेस्ट करून घ्यायची की जेणेकरून हॉटेलच्या भाजीसारखी आपली भाजीला टेस्ट आली पाहिजे. आता आपण आपल्या पनीर लबाबदारला छान फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी आपण पहिल्यांदा तेल घातलेलं आहे दोन चमचे आणि त्यामध्येच आपला बटर घातलेला आहे. बटरशिवाय भाजी ही छान होतच नाही. आता हे बटर छान वितळलं की आपण यामध्ये अर्धा चमचा जिरं घातलेला आहे. तुम्ही पूर्ण बटरमध्ये सुद्धा भाजीला फोडणी देऊ शकता, त्यामुळे भाजीला टेस्ट खूप सुंदर येते. तर यामध्ये आपण चॉप केलेला कांदा, लसूण, आलं यामध्ये अगोदर घालून परतून घेणार आहोत. आपला कांदाही छान लाल रंगावर परतला गेलेला आहे. आता आपण यामध्ये एक सिमला मिरची त्याच वेळेला मी चॉप केली होती ती यामध्ये घालणार आहोत. आपली प्रॉपर हॉटेलसारखी भाजीची टेस्ट येण्यासाठी आपण यामध्ये एक सिमला मिरची चॉप करून घालणार आहोत. तुम्ही वरून नंतर घातली तरी चालू शकते, परंतु थोडा सिमला मिरचीला वास असतो तो जाण्यासाठी मी सिमला मिरची थोडी परतून घेणार आहे. आता जी ग्रेव्ही आपण वाटून घेतली होती ती ग्रेव्ही मी तर अगोदर गाळून घालणार आहे आणि परत आपण जे राहिलेलं वरचं जे मिश्रण आहे ते परत मिक्सरला लावून गाळून घेणार आहोत आणि त्या भाजीमध्ये घालणार आहोत. की प्रॉ माझा मिक्सर जास्त पॉवरचा नाही आहे, त्यामुळे एवढी जास्त फाईन पेस्ट होत नाही. आपल्याला प्रॉपर अशी भाजी तयार करायची आहे, यासाठी मी हे सगळं मिश्रण गाळून नंतर एकदा वाटून घेतलं आणि छान अशी पेस्ट तयार केली. एकदम फाईन अशी दोनदा वाटून मी पेस्ट तयार केलेली आहे. एकदम मस्त अशी आपली भाजी तयार होणार आहे. आता आपण आपल्या भाजीमध्ये काही कोरडे मसाले घालून घेऊया. इथं मी मोठे दोन चमचे घरातीलच लाल मिरची पावडर आहे ती घातलेली आहे. तुम्ही विकतची घातली तरी चालू शकते, त्यामुळे छान कलरही येऊ शकतो, परंतु मी घरात होती त्यामुळे घरातलीच वापरलेली आहे. यामध्येच आपण एक ते दीड चमचा धना पावडर घालणार आहे आणि यामध्येच आपण भाजलेल्या जिऱ्याची एक चमचाभर पावडर घालणार आहोत आणि सगळे मसाले आता आपण मिक्स करणार आहोत. यातच आपण आता एक चमचाभर कसुरी मेथी घालणार आहोत. कोणत्याही पनीरच्या भाजीमध्ये कसुरी मेथी घातली की अगदी पान पंजाबी टेस्ट येते. प्रत्येक वेळेला आपण एक एक मसाला घालत जातो, तसं जसं भाजी आपण मिक्स करून घ्यायची आहे. शिवाय यामध्ये अर्धा चमचा मी हळद घातलेली आहे. आता या पनीरच्या भाजीमध्ये आपण एव्हरेस्टचा किचन किंग मसाला घालणार आहे. तुम्हाला जो तुमच्याकडे अवेलेबल असेल तो घालू शकता. दीड चमचा मी इथं एव्हरे एव्हरेस्टचा किचन किंग मसाला घातलेला आहे. कोणत्याही पनीरच्या भाजीमध्ये किचन किंग मसाला वापरला तर भाजीची टेस्ट खूप सुंदर येते. अगदी ऑथेंटिक पंजाबी स्टाईलची भाजी तयार होते. तुम्ही पाहू शकताय भाजी आपली अगदी हॉटेलसारखी दाटसर अशी झालेली आहे. आता ही भाजी मला खूप दाट दाट वाटते, म्हणजे खूप घट्ट वाटते, तर यासाठी मी थोडी पातळ करण्यासाठी यामध्ये मी अर्धा कप पाणी घालणार आहे आणि यामध्ये आपण चवीनुसार मीठ आणि साखर घालणार आहोत. तुम्हाला जर साखर घालायची नसली तरी चालू शकते, परंतु मी ते चार पाच चमचे दाणे साखर घातलेले की जेणेकरून आपली चव एकसारखी होऊन जाते. आणि या भाजीला आपण पाच ते सात मिनटं छान वाफ देऊन घेणार आहोत. हा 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 बघा बरं, आपल्या भाजीला किती छान तर्री सुटलेली आहे. आपण तेलामध्ये चटणी न टाकतासुद्धा भाजीला छान कट आलेला आहे.
दुसऱ्या बाजूला मी इथं आळूच्या वड्यासुद्धा केलेल्या आहेत, कारण श्रावणी सोमवारचा माझा उपवास सोडायचा तो दिवस आहे, त्यामुळे मी पूर्ण थाळी बनवली होती. एक पंजाबी पदार्थ तर एक महाराष्ट्रीयन पदार्थ असं मी बनवलं होतं. इथं मी अडीचशे ग्रॅम पनीर आणलेलं आहे. पनीर बऱ्यापैकी आपण जे डेअरीमधलं पनीर मिळतं ते घालायचं, म्हणजे हे पनीर फ्रेश असतं, याचा वास येत नाही. पॅकेटमधलं पनीर बऱ्यापैकी शिळं असतं, हे पनीर अगदी सॉफ्ट आहे. आता याचे मी मोठे मोठे काप करून घेतलेले आहेत, अगदी हॉटेलमध्ये असतात ना त्या पद्धतीनं. बारीक बारीक काप केले की त्याचा चुरा होऊन जातो, त्यामुळे बऱ्यापैकी मोठे काप करावेत भाजीमध्ये घालताना. आपण इथं पनीर फ्राय करून घालणार आहोत. थोडंसं तेल मी गरम करून घेतले पॅनमध्ये आणि हे पनीर मी तळून घेणार आहे. ही क्रिया ऑप्शनल आहे, ज्यांना पनीर तळायला आवडत नाही त्यांनी तळू नये, परंतु एक पनीरला एक आंबटसा वास असतो, तळल्यामुळे तो वास निघून जातो. अगदी थोडंसं आपण शॅलो फ्राय करणार आहोत. थोडासा लालसर रंग आला की पनीर काढून आपण एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये पा काढून घ्यायचं. कारण हे करायचं कारण कारण की पनीर जास्त तळलं किंवा असं आपण ओ तसंच भाजीमध्ये टाकलं ते रबरासारखं होऊ शकतं. यासाठी सॉफ्ट राहण्यासाठी पनीर तळायचं आणि पाण्यामध्ये टाकायचं. पनीर सगळं तळून आपण त्या पाण्यामध्ये टाकलेलं आहे. तर आपण भाजीची पुढची क्रिया करून घेऊया. आपल्याला भाजी अगदी हॉटेलसारखी पाहिजे, यासाठी आपण यामध्ये मी घरामध्ये चीज स्लाईस होतं जे आपण बर्गरमध्ये वगैरे घालतो ते चीज स्लाईस मी खिसून घालणार आहे की जेणेकरून ते मेल्टही लवकर होतं आणि भाजीला आपल्या प्रॉपर अशी चव येते हॉटेलसारखी. बाहेरच्या भाजीला बघा कसा क्रीमी टेस्ट असते, ती क्रीमी टेस्ट येण्यासाठी बाहेर अमूलची चीज वापरतात, पण आपण या त्याऐवजी आपण जी घरातली साय असते ती मिक्सरला वाटून तीन ते चार चमचे यामध्ये घालणार आहोत. आपल्याला अगदी ऑथेंटिक अशी पनीरची भाजी paneer lababdar हॉटेलसारखी बनवायची आहे ना, तर खरंच ही भाजी खूप सुंदर टेस्टला होते. भाजीमध्ये क्रीम टाकल्यावर भाजीचा कलरही खूप छान येतो, परंतु यावेळेला गॅस अगदी कमी करायचा आहे. पाहू शकताय आपली भाजी जशी शिजत जाईल तशी दाट दाट होत चाललेली आहे. भाजी अगदी पंजाबी स्टाईलची लागण्यासाठी आपण यामध्ये एक ते दीड चमचा वरून आपण बटर घातलेला आहे. तुम्ही यामध्ये तूपही घालू शकता, परंतु तुपानं थोडासा तिखटपणा कमी होऊ शकतो. आपली ग्रेव्ही पूर्ण तयार झाली तर आपण जे फ्राईड पनीर आहे ते आपण यामध्ये भाजीमध्ये घालून घेऊया. टेस्टी टेस्टी असं lababdar paneer आपलं तयार झाले. तर आता आपण थोडं त्याला गार्निशिंग करून घेऊया. यामध्ये मला थोडंसं तिखट कमी वाटलं म्हणून यामध्ये परत मी अर्धा चमचा वरून लाल तिखट घातलेला आहे. तुम्ही बाहेरची भाजी खाताना तुम्हाला मध्ये मध्ये पनीरचे लच्छे लागतात, ते कशामुळं, तर आपण जे पनीर आणलं होतं त्यामधले मी दोन क्यूब्स तसेच ठेवले होते आणि ते वरून आपण असे किसून घालायचे की जेणेकरून आपली ऑथेंटिक भाजी तयार होते. त्यामुळं भाजीचं गार्निशिंगही होतं आणि भाजीची टेस्टही वाढते. वरून आपण थोडासा टच द्यायचा म्हणून आपण अर्धा अगदी पाव चमचा आपण यामध्ये किचन किंग मसाला घातलेला आहे. आणि आता भाजी त पूर्ण तयार झाल्यानंतर आपण अगदी वरून गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत.
सगळ्या गोष्टी घरातल्याच वापरलेल्या आहेत, पाहू शकला तुम्ही. फक्त चीज आणि बटर बाहेरून आणलेलं आहे, ते सगळ्यांच्याच घरी असतं. तर नक्की ट्राय करा अशी पनीरची भाजी. सुषमाज किचनची ही भाजीची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर खरंच ह्या भाजीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये नक्की शेअर करा. परत भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह आणि श्रावण स्पेशल अशी भाजी नक्की ट्राय करून पहा, पनीर lababdar. त्याचबरोबर आपण इथं मी थाळीमध्ये थोडंसं आपण महाराष्ट्रीयन टच म्हणून इथं मी आळूवडी केलेली आहे, चपाती केली होती. साहजिकच आहे, उपवास सोडायचा म्हणजे वरण भातही केलेला आहे. लवकरच आपला आळूवडीचाही व्हिडिओ येतोय, तोही नक्की पहा. परत भेटू लवकरच. धन्यवाद.